नमस्कार मित्रांनो, मी Amey Pednekar तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आज सकाळी तुम्ही झेंडावंदनाचा व्हिडिओ बघितला असेल तर, आणि आता खाली ना गोकुळाष्टमीचा प्रोग्राम करणार आहे. तर खाली लहान मुलांना ना म्हणजे मुली असतील तर त्यांना राधा आणि मुलं असतील तर त्यांना कृष्ण बनवून आणि घेऊन जायचं आहे. तर आमच्याकडे दोन आहेत, एक राधा पण आहे आणि एक कृष्ण पण आहे. इथे ही बघा निहारिकाची तयारी चालू आहे इकडे, आणि इकडे आमचा तक्षशील दादा कृष्ण बनलाय. हा बघा तक्षशील, हाय कर. तक्षशील पण आज आला इकडे, तर त्याला पण आम्ही कृष्ण बनवून खाली घेऊन जाणार आहे. आणि इथे निहारिकाची तयारी चालू आहे. ही बघा निहारिका, हाय हाय करा.
दादा इथे बसे निहारिकाच्या बाजूला.
तर आता आपण खाली जाऊन बघूया काय प्रोग्राम करणार आहेत ते. तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हाय करायला सांग.
बनवतोस की फोटो काढतोस?
व्हिडिओ काढतोय. बघ कशी नटते ती नटोरी.
व्हिडिओ बनवतोयस?
हो, तुला पण लावूया ना, तुला पण लावूया ना, मेकअप करूया ना तुला पण.
मग हं? जरासं लावूया. खूप.
तर इथे आमचे राधा आणि कृष्ण आता तयार झालेत आणि आम्ही आता खाली जातोय.
काय लावलं?
काय झालं ग?
काय ना.
काय नाही. तर इथे हे बघा, ही तयारी चालू आहे. इथे पाळणा सजवतायत. बिझी आहेत, बिझी आहेत, बिझी आहे, बिझी आहे.
राधे राधे गाया करो सखी कीर्तन में आया करो, राधे राधे गाया करो. जब कीर्तन का आवे बुलावा, जब कीर्तन का आवे बुलावा, दौड़ी दौड़ी आया करो, राधे राधे गाया करो सखी, कीर्तन में आया करो, कि राधे राधे गाया करो। जब गोकुल में चमके मथुरा की तारे,
हा, इथे सगळ्यांनी प्रसाद आणलाय आपापल्या घरातून कृष्णाला दाखवायसाठी.
नाथ नारायण वासुदेवा श्री।
हा, ये ना अभी स्नान करवा
एक चम्मच लेना पहले है ना.
हाँ, ये हट गया, अभी हटा नहीं है। हाँ, वो बड़े का है। झूला झूला लेते हैं ना इनको, ये हटा लो ना, ये
दिया दिया जला दे सब.
हाँ, ये हटा लो ना, ये
अभी ये साइड में रखो.
अभी आरती के लिए बाकी
थोड़ा सा साइड हो जाएगा.
तो
बस.
मधुर वाला, श्रवण में कुंडल वाला, नंद के आनंद नंद लाला, गगन सर अंध कांतिकारी, राधिका समंग रही उजाली.
तर आता मगाशी जो प्रसाद आणला होता ना सगळ्यांनी, त्याचा नैवेद्य आता कृष्णांना दाखवला आणि सर्वांना तो आता प्रसाद वाटतोय.
हॅलो.
तर आता मगाशी जो प्रसाद आणला होता ना सगळ्यांनी, त्याचा नैवेद्य आता कृष्णांना दाखवला आणि सर्वांना तो आता प्रसाद वाटताय.
तर मित्रांनो, कालचा व्हिडिओ आपण आज कंटिन्यू करूया. काल रात्रभर सगळ्यांनी मस्त गोकुळाष्टमी साजरी केली. काल सगळे मस्त नाचलेत आणि काल सगळ्यांनी, आणि आता परत त्याच जोशमध्ये सकाळी परत लहान मुलांसाठी छोटीशी हंडी लावली होती आणि आता परत सगळेजण मजा घेत आहेत. पाठी बघा फुल धमाल चालू आहे. हे बघा वरच्या खिडकीतून वरच्या फर्स्ट फ्लोअरवरून ते काका खाली सगळ्यांना भिजवत आहेत. मस्त एकदम एन्जॉय चालू आहे पाठीमागे. हे बघा सगळे जमलेत. आता आपण पण जाऊया, मस्त एन्जॉय करूया त्यांच्याबरोबर. नाचतायत, गातायत, फुल एकदम लोळले आहेत चिखलात सगळेजण हंडीच्या ह्याच्यात. तर चला आपण बघूया तिथे जाऊन. अरे पैसे फाटतील. तर इथे आता लहान मुलांसाठी मस्त मटका फोडीचा कार्यक्रम करतायत. डोळ्यावर पट्टी बांधणार आणि इथे मटकी बांधली आहे आणि हातात काठी दिली आहे. प्रत्येकाला 3-4 देणार आहेत. तर ते डोळे बांधून मटकी फोडायची आहे.
आगे पीछे करो, एक गया.
हा, झालं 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 झालं.
टीतरी किधर छोड़, टीतरी किधर, टीतरी किधर छोड़.
बस, बरोबर आहे, बरोबर आहे.
मार मार मार, हा मार, दोन, अजून मार मार.
ए. हा, झालं झालं, फुटली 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 फुटली. पप्पा चिटिंग करतायत, पप्पा चिटिंग करतायत, चिटिंग चिटिंग. राईटला राईटला, right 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 right, left left right left left right left right left right left right left right left right left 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 right. हा, पप्पा आहेत, पप्पा आहेत तिथे, पप्पा आहेत, पप्पा आहेत. मार मार मार. ए, जिंकली ये. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तुम्ही बघितलं असेल कशा प्रकारे आम्ही हा गोकुळाष्टमी आणि दहीहंडीचा सण इकडे साजरा केला आहे ते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा. चॅनलवर अजून नवीन असाल आणि अजून पण ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.